नाशिकच्या कामगार नगर सियोग कॉलनी येथील उद्योजक बिंदू अशोक वासावा यांच्या चिरागदीप बंगल्यावर धाडसी घरफोडी झाल्याची घटना मंगळवारी दिनांक 15 रोजी रात्री 8:30 वाजता उघडकीस आली आहे. अशोक वासवा हे आपल्या कुटुंबासमवेत कामगार नगर येथे राहत होते. त्यांनी मोतीवाला कॉलेज ध्रुवनगर परिसरात नवीन बंगला घेतला आहे. बंगल्यात सामान शिफ्ट करण्याच्या कामानिमित्ताने घरातील सर्व लोक सोमवारी दिनांक 14 रोजी सकाळपासूनच नवीन बंगल्यात गेले होते. मंगळवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास कामगार नगर सियोग कॉलनी येथील बंगल्यात आले असता दरवाजा उघडताच घरात अस्तव्यस्त सामान विखरून दिसले. घरातील वस्तू तपासल्या असता कपाटातील 15 तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, चांदीच्या देवाच्या मूर्त्या, वस्तू, लॅपटॉप असा अंदाजे 20 एक लाख रुपयांचा ऐवज चोरांनी लंपास केला आहे. या प्रसंगी बिंदू वासावा यांनी अधिक माहिती दिली असून तसेच हे चोर ज्या बंगल्यात जातानाचं CCTV DVR देखील चोरून नेल्याचं समोर आलं आहे. दरम्यान पोलिसांनी तात्काळ चोरांना अटक करावी अशी मागणी आता कुटुंबियांकडून करण्यात येत आहे.
काय नाव आहे तुमचं?
मी बिंदू अशोकन.
काय सांगणार, आपल्या इथं चोरी झाली.
हां, आमचं आता नवीन शिफ्टिंग झालं आहे, चालूच आहे शिफ्टिंग. नवीन घर घेतलेलं आहे. मग इकडे हे जुनं घर आहे आणि काल आम्ही सगळे कोणच नव्हते इकडे. मग आता संध्याकाळी आले मी थोडं सामान सगळं घेऊन जायला. तेवढ्यात सगळं पसारा होते घरी आणि आतमध्ये येऊन सगळं बघितले तर ते खिडकी सगळं तोडून त्याचं बार सगळं तोडून आता आलेले. त्याचं पायाचं पण निशाणी आहे तिकडे तिकडे. आणि सगळं माझ्या घरी जे काही होते सोनं खूप गेले माझं आणि चांदीचं गणपतीचं मूर्ती होते, माझा लॅपटॉप होता आणि असं बरेच ते DVR पण सगळं म्हणजे केबल सगळं तोडूनच घेऊन गेलेले आहेत. लॅपटॉप गेलेत असं. अजून मला माहीत नाही काय काय घेऊन गेलेत, मी बघतेच. सगळं पूर्ण घर उलट पलट करून ठेवलेले आहेत.
तुम्हाला कोणावरती शंका?
शंका असं माहीत नाही, पण माझी एक आता जुनी बाई होती, तिला मी घेत नाही आहे. ती खूप प्रॉब्लेम करायचं ते म्हणून तिला घेत नाही. आता तिच्यावर पण आहे आणि घरात आता गादीवाले आलं होतं, हे लोकच आलेले आहे बाहेरून असं. बाकी माहीत नाही मला.
पोलीस प्रशासनाला आपण काय आवाहन करणार?
नाही, माझं आता सोनं आहे, माझ्या आईचं सोनं होतं ते, मग ते मला परत मिळाले तर.
साधारणतः त्या सोन्याची किंमत किती होती, काय सांगा?
किंमत तसं नाही, खूप जुनं सोने आहे ते.
किती तोळे होते?
एक 14-15 तोला होते.
काय सांगणार, आपण एक पक्षाचे पदाधिकारी आहे.
हां.
त्या ठिकाणी वारंवार कामगार नगर असो, गणेश नगर असो, या परिसरात चोऱ्यांचं प्रमाण वाढले, काय सांगता आपण?
इथे काय आलं, संत कबीरनगर आली आणि यंग पोरं त्यांचं नशा करत बसता इथे कोपऱ्यावरती. त्यामुळे इथे या परिसरात पोलिसांनी गस्त वाढवावी. सतत चोऱ्या, छोट्या मोठ्या चोऱ्या होत असतात इथे. पोलिसांनी विनंती पोलिसांना की त्यांनी गस्त वाढवावी, काय असेल ते पोलिसांनी बघावं.
या संदर्भात आपण नाशिक पोलीस आयुक्तांना भेटणार?
हो, आम्ही आता आमच्या पक्षातर्फे आयुक्तांना निवेदन देणार. एक दोन दिवसात आम्ही त्यांना निवेदन देऊ.
पोलीस प्रशासनाला या ज्या व्यक्तीचं हे सोनं हे सगळं चोरीला गेलेलं आहे, आपण पोलीस प्रशासनाला काय आव्हान करणार?
पोलिसांनी एवढं आवाहन कर की हे आमचे ते प्रतिष्ठित व्यक्ती आहे, सामाजिक म्हणजे एकदम प्रतिष्ठित व्यक्ती आहे, त्यांना न्याय द्यावा पोलीस प्रशासनाने, एवढी विनंती आहे आमची.
तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.